नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे आवडतं चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या मी आज तुम्हाला चोपडा तालुक्यातील मार्केट बाजार इथला म्हणजे बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आपण आता सर्व बैलजोड्यांची माहितीगिरी व किमती, शेतकऱ्यांच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहितीगिरी घेऊ व छोटे व्यापाऱ्यांच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहितीगिरी घेऊ. आणि तसं जर आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल शेतकरी मित्रांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, चोपडा मार्केट बैल बाजार पाहू शकता तुम्ही, भरायला सुरुवात झालेली आहे आता, कारण की मार्केटला आता नऊ वाजेचा टाईम झालेला आहे, नऊ पावणे नऊ झालेले आहे. शेतकरी व व्यापारी आता येत असतील, आता बाजारला सुरुवात झालेली आहे. तसं तुम्ही व्हिडिओ वगैरे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून माळवी, शेऱ्या, सुरती लेंडी, गावठी या संपूर्ण बैलजोड्यांची माहितीगिरी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर तसं तुम्ही पाहू शकता की आता बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे रविवारचा. पाहू शकता तुम्ही आज सिंगल वगैरे बैल आहे, याची किंमत वगैरे विचारू, आज जाती कुठली, याची दाताला कसा आहे, कामाची गॅरंटी कशी देतील शेतकरी, तसं आपण संपूर्ण माहितीगिरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ. पाहू शकता तुम्ही एकदम सिंगल असा बैल आहे. नमस्कार भाऊ.
हो, नमस्कार दा.
नमस्कार भाऊ, कुठला जातीच्या बैल आहे आपला?
शिरपुरी आहे आम्ही.
शिरपूरचे आहे का? असे का व्यापारी का शेतकरी आहे?
व्यापारी आहेत दादा.
व्यापारीत का? आपले किती जोडे येत असतात हमेशा शिरपूरले?
शिरपूरले राहत दादा.
आपल्याला आपली दावण हमेशा असते का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, त्यांच्या दावण म्हणजे शिरपूरला हमेशा असते, शिरपूर तालुका आहे. पाहू शकता तुम्ही त्यांच्या हा सिंगल बैल. हा याच्या काय रेट लावला दादा मग?
याचे तीस हजार बोलायचे.
तीस हजार सांगायचे. शेतकरी आल्यावर म्हणजे काही पण कमी जास्त करून टाकू. दाताला कसं आहे?
कर दादा.
दाताला करदात करतोय का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला करदात आहे. कामाची गॅरंटी कशी राहील दादा मग?
संपूर्ण राहील.
संपूर्ण मारक्या बस्या उठबट्या त्याचे संपूर्ण मालक राहणार तुम्ही. पाहू शकता हाकलून पैसे किती दिवस?
पैसे.
दोन दिवस हाकलून पैसे का?
दोन दिवस.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दोन दिवस हाकलून पैसे. आता किती बैल आणले तुम्ही मार्केटला?
आता दोनच बिल आणले दादा.
दोन आणले का तुम्ही?
हा, शिरपूरले दहा बारा बैल.
शि शिरपूरला दहा बारा बैल आहे म्हणजे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, हा कुठला नेमाडी आहे का?
हा, नेमाडी खरगुनी.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, नेमाडी एक खरगुन जातीच्या बैल आहे. पाहू शकता तुम्ही, बैल पण असा एकच नंबर क्वालिटीचा दिसतोय, छोट्या शेतकऱ्यांसाठी चांगला आहे एकदम. तर दाताला कसं आहे, करदात आहे का?
हा, पूर्ण झाला.
दाताला पूर्ण झालेला आहे. दात दाखवा बरं का दादा.
दाखा
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला एकदम पूर्ण झालेला आहे बैल वगैरे.
नेमकं दगड मारा. ए, तुम्ही काय मारा. दगड ना तुरे काही वांदा नाही.
राहू दे राहू दे, काही प्रॉब्लेम नाही. तसं दादा याची किंमत काय लावली मग तुम्ही?
याचे तीस हजार सांगायचे.
तीस हजार सांगायची आहे.
गिरायक आल्यावर कम करू आपण.
क गिराईक आल्यावर कमी जास्त करून टाकू. पाहू शकता शेतकरी मित्रांनो. ठीक आहे ठीक आहे. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, तीस हजार सांगायची किंमत आहे. तुम्ही समक्ष चोपडा मार्केट बैल बाजार किंवा शिरपूरला पण त्यांना भेटले दादांना, तर त्या याचे पण संपूर्ण म्हणजे मार्क्या बस्या उठबसे संपूर्ण मालक राहणार आहे दादा.
पूर्ण गॅरंटी राहणार याची बी मार्केट
पाहू शकता तुम्ही, जोड बै सिंगल बैल आहे, नेमाडी जातीचे आहे, खरगुन जातीच्या सांगताय दादा ते, पूर्ण फुल करंटेड आहे. आणि दादा नाव सांगा तुमचे संपूर्ण.
योगेश राजेंद्र पाटील, शिरपूर.
योगेश राजेंद्र पाटील, शिरपूरचे व्यापारी शेतकरी मित्रांनो. मोबाईल नंबर द्या योगेश भाऊ.
पंच्याण्णव पंच्याण्णव बेचाळीस बेचाळीस पंधरा पंधरा.
पंच्याण्णव पंच्याण्णव बेचाळीस पंधरा पंधरा. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, जर तुम्हाला सिंगल बैलजोडी वगैरे जर खरेदी खरेदी करायची असेल तर योगेश भाऊ शिरपूरचे व्यापारी आहे, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी त्यांनी दोनच सिंगल सिंगल बैल आणलेले आहे. त्यांची हमेशा दावण म्हणजे शिरपूरला असते. जर खरेदी करायची असेल तर तुम्ही सोमवारी शिरपूरचा बाजार वगैरे असतो तर तुम्ही शिरपूरला जाऊ शकता, तिथं दादांना भेटू शकता किंवा मोबाईल नंबरने कॉन्टॅक्ट करू शकता. तर तसंच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बऱ्याचशा बाकीच्या जोड्यांची माहिती देणार आहे. तर शेर्या व सुरती लेंडी व गोऱ्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. तसं पाहू शकता तुम्ही, हा पण गोरा आहे, याची संपूर्ण माहिती विचारू आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही.
एक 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 मास्टर काही झालं ना.
चालू आहे सौदा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण सौदेबाजी दाखवणार आहे.
अरे एक एक बादशाह चाला काही झालं ना, कमी नको. आणि एका कन्ना पणा काही मामूली रे, मामूली काही मामूली रे. जाऊ. अरे हा काय काय ते
तसंच पाहू शकता शेतकरी मित्रांनो, सौद्यावर गंमत आलेली होती या जोडीची. काय झालं आपण त्या दादांना विचारू आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पाहू शकता जोड पण अशी पूर्ण एकच सारखी जोड आहे पायांमध्ये व संपूर्ण जोड पूर्ण एकसारखी. आपण त्यांच्या जोड मालकाला किंमत वगैरे विचारू, सौदा वगैरे कसा होतोय काय होतोय त्यांची संपूर्ण माहिती घेऊ.
हा मग अर्जुन सब करता काय विषय हो आपण कधी आपण कला करू. दोन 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 कोटी बोलत ना, दोन कोटी बोलत ना, दोन कोटी बोलत आपलं काही मान्य. मी म्हणून पडलं म्हणून समजा आहात ना लोक सत्तर ऐंशी हजार लोक नाही पाळ नाही पाळा नाही हर डलावर यावर बंदी राहणार जरा. तू कमवतो आपलं कमव आपलं तू कमवतो ते काय नको नंतर काही मी मला की नाव मी मला की भाऊ मला की ना
जोड पाहू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, जोड पण चांगली आहे, व्यवहार चालू आहे.
नाही पाड्यावर मग दलावर बोलते बरं आणि ती पलटी बरं बना पलटून आला की काय करा म्हणजे नाही चांगला विचार मंदिर आहे ना, चांगलं मंदिर आहे ना विचार तुझ्या शेतकरी विचार पण आखली विचार तुम्ही नाव विचार विचारून विचार नाही नव्वद त्या पक्का बोला नाही बोला मग आणि करायला बिरायला मारा पहिले मी माझी सगळं पहिले
महिना बाराशे कोणती करशील आठ दिवस आपले करशील ती वळस का आता अशा हलवंडा भेटून का नाही भेटा आपले भेटी ना देखो
दरपत्ता असंही पण पुरे देणार लोक नाही तेवढं नाही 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 तेवढं
कसा मागा तो.
नाही काही नाही हो शेतकरी बाबू जो पार्क बैल बरोबर जरा काय झालं नाही तो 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 हा घेऊन तो तो हा घेऊन तो मग बा शिवते मोठा मोठा उतरू जरा मग हा बरं लाखाला बघा बघा बरं मग बस मग बस नाही तेवढं पण नाही तेवढं नाही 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 त्यावर नाही जाऊ
तापारानं गेला डान्स काय तुम्हाला माणूस आपले ऐकायला बळत नाही ठोक जाय.
काय करणार काही माली राहणार.
माल मालिक हो एक माल मालिक करणार नाही नाही मोठा बोलतो माल मालिक कसं हो नाही मोठा भाऊ काढ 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 नाही ना बोलणं दा बोलणं काय मी तेवढं नाही आपण ते टोकर बुकर काही लागेल काही नाही.
काय रे पडले नाही.
मग पेपर मी पेपर आहे आता मग पहिले लाव पैसे लागतो पाहिजे पाना हट हात करा मार भाऊ
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, शेतकरी वगैरे पाहत आहे ते मो जोडी वगैरे हाकलून सान
हात करा मार भाऊ हा हात खार ना पाना
सिंगल बैल हाकलून पाहत आहे शेतकरी.
अहो उभा मार ना पाना खाऊ काही नाही झालं काय कुठे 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 काय
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आहे, व्यवहारावर गंमत आलेली आहे हिचीवाली. पाहू शकता तुम्ही. आता काय होतं पुढे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवू तुम्हाला.
यार मी पस्तान काम नाही हो. मला इथलं वर झालं कोणी झालं
नमस्कार दादा, कितीपर्यंत मागताय दादा जोडी?
नमस्कार भाऊ. भाऊ पंचावन्न म्हणतोय भाऊ
पंचावन्नपर्यंत मागताय का? अपेक्षा कितीपर्यंत आहे आपली?
पाच पर्यंत.
पासष्टपर्यंत आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला जोडी करदात आहे का दाताला? का हो दादा, दाताला करदात आहे का जोडी?
हा अरे बहुत
पूर्ण झालेली आहे का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, पंचावन्न हजारपर्यंत मांग झालेली मार्केटला ही जोडीची, त्यांची पासष्ट हजारपर्यंत द्यायची इच्छा आहे. ज्या शेतकऱ्यांना खरेदी करायची असेल तर तुम्ही चोपडा मार्केट बैल बाजार इथं येऊन तुम्ही भेटू शकता त्यांना. तुम्ही व्यवहार पाहू शकता, मी त्यांच्या बैलजोडीचा संपूर्ण व्यवहार तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे.
हा सरकार पोटाला आहे.
नाव लिहिन असं पोरगा.
भाऊ
तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर त्यांचा मोबाईल नंबर वगैरे घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, त्यांच्याकडे थोडा मोबाईलचा प्रॉब्लेम आहे, मोबाईल नाही त्या दादांकडे, तर त्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर काही घेऊ शकलो नाही. जर तुम्हाला जोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तर तुम्ही समक्ष म्हणजे चोपडा बैल बाजार या ठिकाणी येऊन सन तुम्ही त्यांना भेटू शकता. तर तसंच मी तुम्हाला बाकीच्या शेतकऱ्यांच्या व व्यापारींच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे चोपडा बैल बाजार या ठिकाणी, पाहू शकता तुम्ही. तर शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, पाहू शकता तुम्ही समाधान भाऊ धनगर विष्णा वरती विष्णापूरचे व्यापारी आहे, त्यांच्या बैलजोड्यांची माहितीगिरी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. शेतकऱ्यांसाठी तर ते एकदम कमी रेटमध्ये आणि स्वस्त बैलजोड्या वगैरे आणतात, कारण की या वेळेला बघा तुम्ही एकदम मोठा जोडी आहे, हाईटला पण चांगली आहे, तिची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचारू. पाहू शकता तुम्ही. दाताला कशी भाऊ बैलजोडी? दाताला करदात करते का? कामाची गॅरंटी कशी राहील?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी, मारक्या बस्या उठ बस्या. तर किंमत कशी लावली हिचीवाले?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार. सिंगल सिंगल का वेगवेगळे जोडेचे का पूर्ण?
सिंगल नाही, जोडच आहे.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जोड एकदम चांगला क्वालिटीची आहे. एक लाख किती दहा ना?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार सांगायची किंमत आहे. तुम्ही समक्ष आल्यावर म्हणजे व्यवहारमध्ये शंभर टक्का कमी होणार आहे, कारण की त्यांच्याकडे हमेशा म्हणजे गॅरंटेड बैलजोड्या वगैरे असतात समाधान भाऊ धनगर यांच्याकडे. तर तसं जे आज जोड्या किती उतरल्या आपल्या?
एक जोडे आली.
असं आहे का?
पाच बैल.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, पाच एक बैल आले समाधान भाऊ त्यांचे. नमस्कार समाधान भाऊ.
नमस्कार भाऊ.
असं आहे का? आज किती बैल जोड्या उतरले आपले?
पाच बैल आहेत भाऊ.
पाच बैल उतरले का?
हो.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, तर या सिंगल बैलचा काय रेट लावलाय मग?
याच्या पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार लावलाय का?
हो.
गिऱ्हाईक आल्यावर कमी जास्त करून टाकू आपण.
हो, बिलकुल बिलकुल.
दाताला कसं आहे?
करतात ते.
दाताला करदात करतोय, पाहू शकता शेत मारक्या बस या उठबस या संपूर्ण गॅरंटी भेटेल म्हणजे.
सगळ्या कामाची गॅरंटी आहे. सर्व गॅरंटी.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जोड पण सिंगल बैल आहे. ज्या शेतकऱ्यांना जर खरेदी करायची असेल, ज्याला रेट कसं आहे सांगायचे असतो पंचेचाळीस हजार पन्नास हजार, समक्ष आल्यावर काही पण करून टाक, काही पण होऊ शकतं डायरेक्ट. तर समाधान भाऊ, आपली खरेदी कुठली असते हमेशा?
आता खापर मिळाची सध्या माझ्याकडे.
खापर मेल्याची आहे का?
हो हो एकच आहे.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, खापर मेल्याची खरेदी समाधान भाऊ त्यांची, पाहू शकता तुम्ही.
पेटला नाना पण जोडलेले.
तर तसंच समाधान भाऊ, हा जोड ही जोडीचा काय लावलाय रेट मग?
त्यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार का? दातालाही पण सहा दात का करदात आहे?
हो, करतात ते दोघं.
करदात करताय का?
हो.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जोड पण एकदम मोठाडे, बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम अशी मोठाड जोड आहे. पाहू शकता तुम्ही, जोड पण पूर्ण एकसारखी आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. हाकलावर तिला इकडे दादा, कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल तुम्हाला, कारण की तुम्ही एक वेळेस या चोपडा बैल बाजार त्या ठिकाणी तुम्हाला त्याची संपूर्ण गॅरंटी भेटेल. दाताला करदात या, पाहू शकता शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही म्हणजे भेटू शकता. तर रेट कसा लावला हिच्यावाला समाधान भाऊ?
तुझ्या पंच्याण्णव सांगितलंय.
पंच्याण्णव सांगितलं आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, पंच्याण्णव हजार रेट सांगायचे आहे, आल्यावर कमी जास्त करून टाकू. पाहू शकता तुम्ही. तर समाधान भाऊ, नाव मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठावन्न पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी.
असं आहे का? समाधान भाऊ विठ्ठल धनगर, वरती विष्णापूरचे व्यापारी शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही त्यांना म्हणजे भेटू शकता. त्यांच्या तसं म्हणजे आडे दिवस पण बैलजोड्या विकले जातात का आपल्याला?
हो, आपल्या घरी विकले आता.
घरी पण विकले जातात. तसं जर तुम्ही असं आहे का?
विकले या हप्त्यात तीन बैल दिले घरी.
जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करून आडे दिवस म्हणजे तुम्ही खरेदी करू शकता.
तर चला मग आपण अजून आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाकीच्या संपूर्ण जोड बैलजोड्यांची माहिती घेऊ शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकरींना, व्यापाऱ्यांना, जर व्यापारी शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडेल आपला, त्याला व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका.